नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं माझ्या एका नवीन ब्लॉगमध्ये. हे ग्रीन ग्रीन काय आहे तर बघा, हे आळूचे पानं आहे. मी त्याचे छोटे छोटे काप केले काप केले होते म्हणून ते तसं दिसते तुम्हाला. तर आज आपण याच्या वड्या करणार आहोत, त्याचीच मी तयारी करत होते किचनमध्ये. सगळं काम आवरून म्हटलं आता दुपारी करत होते मी, बारा हो बारा वाजले होते तेव्हा मी हे रेसिपी करत होते बघा. तर मी चणा बेसन पीठ आणि त्यामध्ये जे मी आळूचे पानाचे काप केले ते आणि तीळ घेतले होते, थोडासा ओवा पण घेतला होता, मीठ, हिरवी मिरची आणि थोडंसं मिरची पावडर पण होतं. हे मी सगळे एकत्र करून आणि हे बघा अशा प्रकारे मी पुरणाची चाळणी त्या वाफेवर असे रोल करून करून ठेवले. तर तुम्ही कसे करता मला नक्की कमेंटमध्ये सांगा. मी पानाला बेसन पीठ लावून करत असते, बट ह्यावेळेस थोडंसं वेगळे म्हणून मी असे केले. बट ते चवीला मला जे मी पानाला बेसन पीठ लावून करते तसे लागत नव्हते हे, कारण माझ्याकडनं यात पीठ पण जास्त झालं होतं म्हणून बहुतेक. आणि इथे बघा मी मध्ये इन्स्टावर आम्ही shauryaने आणि मी रील्स केले एक दोन. आणि त्यानंतर संध्याकाळी म्हटलं आज shauryaला आणि shauryaच्या पप्पाला भूक नव्हती म्हणून मग खिचडीचा बेत होता. तर तुम्ही असं कधी करता का संध्याकाळी खिचडी वगैरे, तर मला नक्की सांगा. तर मी आज फक्त खिचडी आणि ज्या वड्या होत्या ते मी करणार होते. कधी कधी पोळी भाजी खावीशी वाटत नाही म्हणून खिचडी, दुपारी तर वरण भात असतोच, बट कधी खिचडी पण छान लागते म्हणून आठवड्यातून दोन वेळेस तरी मी खिचडी करतेच. आणि shauryaला पण खिचडी आवडते. shaurya शाळेत गेल्याच्या नंतर मी अशा अनेक रेसिपी वगैरे ट्राय करून बघत असते ज्या मला येत नाहीत त्या. तर तुम्ही हे बघा, मी खिचडीमध्ये मटण मसाला पण टाकला होता, छान लागते मटण मसाला टाकल्याच्या नंतर. तर मला तुम्हाला हे विचारायचं होतं की तुम्ही पण असं कधी करता का, तुमचे मुलं स्कूलला गेल्याच्या नंतर रेसिपी वगैरे करून बघता का? मी दुपारी टाईम असतो मला तेव्हा मी रेसिपी किंवा रील्स shaurya घरी येईपर्यंत चालू असतं माझं काही टाईमपास.
तर तुम्हाला माझे असे नवीन नवीन ब्लॉग बघायला आवडत असतील तर मला नक्की सांगा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा नक्की. आणि बघा, तुम्हाला माझं किचन खूप स्वच्छ दिसत असेल, कारण मी स्वयंपाक करण्याच्या पहिले किचन खूप स्वच्छ, म्हणजे स्वयंपाक झाल्याच्या नंतरही स्वच्छ करून घेत असते, कारण मला किचन खूप स्वच्छ लागतं. कारण किचन जर स्वच्छ असेल तर छान वाटतं. आणि बघा shaurya काय म्हणतो, बोल.
हॅलो.
बस हॅलो फक्त.
<laughs>
हं? बोल. आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा,
आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, फॉलो करा,
आणखी
कमेंट करा.
बघा इथे आता shauryaचे रील्स चालू होते संध्याकाळी. होमवर्क होमवर्क झाला होता त्याचा, तर म्हणून मग तो म्हटलं मम्मी एक रील्स करायची, तर म्हटलं ठीक आहे. आणि हा बघा सकाळी काय होतं नाश्ता तुला?
नाश्ता. सँडविच.
नीट सांगायचं, सँडविच. हं? आवडतं ना तुला?
Yes.
तर बाय म्हण सगळ्यांना.
बाय.